महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा. श्री संत तुकाराम महाराज निवासी अपंग कर्मशाळा अहमदपूर या शाळेत एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करण्यात आला. श्री संत तुकाराम महाराज निवासी अपंग कर्मशाळा अहमदपूर या शाळेत आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी येथे जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा यथोचित पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त माजी मुख्याध्यापक सोमवंशी दामोदर सर, प्रमुख पाहुणे पत्रकार उदय गुंडले सर, आदर्श महाराष्ट्र न्यूज अहमदपूर, ह भ प चव्हाण उद्धवराव महाराज वरशीर सागरताई उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष सोमवंशी सर यांनी मार्गदर्शन करत असताना आपण सर्वांनी कुटुंबामध्ये राहत असताना एकत्रितपणे सहमतीने एक विचाराने एका मनाने राहिलं तर वृद्धाला येणाऱ्या अडीअडचणी अद्याप येणार नाहीत असे संबोधले व दिव्यांग शाळा चालवत असताना येणाऱ्या अडचणींना सामोरे जात ज्ञानदानाचे काम करत आहात ती गौरवास्पद असे उद्गार यावेळी काढले. पत्रकार उदय गुंडले सरांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यवस्थापकीय अधीक्षक अलर्ट व्ही पी यांनी केले व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री हाळणे सर यांनी मांडले. शाळेतील सर्व विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी Live Maharashtra Police Times Yadul Dange. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.